दलित महिलांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवणार Jyoti Yadav. Republican Party of India A गटाच्या वतीने दिनांक 29 सप्टेंबर रोजी खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांची वडूज येथे बैठक पार पडली. यावेळी Republican Party of India A गट महिला आघाडी खटाव तालुका कार्याध्यक्षा ज्योतिताई यादव यांनी नाभिक समाज, दलित समाज तसेच इतर मागासवर्गीय समाजातील कोणत्याही महिलेवर अन्याय झाला तर याविरोधात आवाज उठवणार असून महिलांवर झालेला अन्याय यापुढे सहन करणार नाही. नारी के सम्मान में रिपाई मैदान में अशा पद्धतीने पक्षाचं काम आहे. महिलांवर इथून पुढे कोणताही अन्याय सहन करणार नाही. असे झाल्यास खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे डॅडी, जिल्हा अध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही नवनियुक्त झालेल्या महिला आघाडी खटाव तालुका कार्याध्यक्ष ज्योतिताई यादव यांनी दिलाय. Bureau report, Lokrashtra.
मी RPI गटाचे तालुका कार्याध्यक्ष महिला आघाडी ज्योती यादव. नाभिक समाज व दलित समाजाच्या महिलावर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाल्यास मी रस्त्यावर उतरून आंदोलन करेन. सर्व समाजाच्या महिला ह्या माझ्या भगिनी आहेत. यांच्यावर होणारा अन्याय मी सहन करणार नाही, अन्यथा मी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडीन.